नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मी संतोष दिवटे आपल्या वनदेव आयुर्वेदिक मूळव्याध सेंटरमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं असं कारण आहे की ह्या ज्या आपल्या बदलत्या जीवनशैलीमध्ये माणूस हा आपल्या आरोग्याशी खूप काही तडजोड करत आहे. तर त्या तडजोडीमुळे त्याला अनेक आजारांना तोंड द्यावं लागतंय. त्याच्यातच हे पोटाचे विकार वगैरे, बद्धकोष्ठता, मूळव्याध, भगंदर, पिशल, पाईल्स, पिस्टुला यासारख्या आजारांना तोंड द्यावं लागते. आणि या ज्या आता ऑपरेशन करणे किंवा मग गोळ्या खाणे, कोंबका इंजेक्शन घेणे याच्यामध्ये किती रिझल्ट आहे हे तुम्ही स्वतः वाटलं तर अनुभव घ्या आणि तुमच्या काही लोकांनी किंवा मित्रांनी औषधोपचार केलेलाच असेल तर त्यांनाही विचारा. जेणेकरून काय होतं, माणसाचा वेळ व पैसा दोन्ही वाया जातो आणि कालांतराने वापस त्याला त्या अडचणीला सामोरे जावं लागतं. तर आपलं हे जे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे, हे बघा, हे हे आजची आपण पॅकिंग करणार आहोत. तर हे जे रेडी केलेलं मटेरियल आहे हे आम्हाला पूर्णपणे म्हणजे रात्री आम्ही जर रेडी केलं तर आम्ही सकाळी देऊ शकतो. तर त्याच्यामुळे आता हे बघा, हे रेडी केलेले आहे आणि आता काही थोडेफार पॅकिंग भरायचे आहेत ते आपण भरणार आहोत. तर माझं सांगायचं तात्पर्य एकच आहे की हे जे आपलं प्रोडक्ट आहे हे फिक्स प्रिंटेड प्रोडक्ट आहे. हे बघा, हे असं आपल्या प्रोडक्ट हे या पॅकेटमध्ये येणार आहे आणि याच्यावरती आपण एक प्रकारची म्हणजे किंमत टाकलेली आहे. हे बघा, ही जी किंमत आहे ही फक्त सातशे रुपये आहे आणि ह्या सातशे रुपयामध्येच आपण फक्त तुम्हाला हे पॅकेट देणार आहोत. आणि हे जे आहे हे पाच दिवसाचं औषध आहे. या पाच दिवसामध्ये तुम्हाला मूळव्याधाच्या कोणत्याही समस्या असतील त्याच्यामधून तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. आणि त्याचबरोबर जर कोणाला जास्त चुंबळीच्या ठिकाणी कोंब आलेले असतील किंवा मग कोंब आतले बाहेर आलेले असतील आणि ते खूप काही वेदनादायक ठरत असतील तर त्यांच्यासाठी आपण हा मलम तयार केलेला आहे. ह्या मलमची किंमत फक्त आपण तीनशे रुपये ठेवलेली आहे. आणि हा जो मलम आहे हा फक्त तुम्हाला बाहेरून लावायचा आहे आणि तुम्ही एकदा हे औषध घेऊन बघा. आपण हे नॅचरली बनवलेलं आहे. हे बघा, हे इथे सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत त्याचे. आपण अशा प्रकारे सगळं बनवत आहोत आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. मला एकच म्हणायचं की व्हॉट्सअपला वगैरे नुसतं फोन करून किंवा व्हॉट्सअपला चर्चा करून काय म्हणजे वेळ जातोय, तर तुम्ही माझ्या वेबसाईटला भेट द्या. माझे यूट्यूबवर, व्हॉट्सअप म्हणजे फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती प्रॉपर त्या माहितीचे व्हिडिओ आहेत.